नमस्कार मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 22 जून 2025. तर पाहू शकता आज 22 तारीख आहे, 22 तारीख आहे, 22 जून. शेतामध्ये अजून पेरणीसुद्धा नाही आहे आणि पाऊससुद्धा पडलेला नाही त्या भागामध्ये. तेवढी वाईट परिस्थिती आपल्या म्हणजे सध्या जर पाहिलं तर. आणि ह्या भागातली पेरणी 7 जुलैच्या नंतरच होण्याची शक्यता, त्यामध्ये 7 जुलैच्या नंतरच पेरणी, तोपर्यंत पाऊस इथं नाही पडण्याची शक्यता. म्हणजे असा भाग आहे की ज्या 4-5 किलोमीटरमध्ये थोडेफार प्रमाणामध्ये पाऊस पडला तर 4-5 किलोमीटरमध्ये पेरणी झालेली नाही, अशा प्रकारे पाऊस पडलेला आहे. तर असं हे 7 जुलैपर्यंत राहणार आहे वातावरण. हे 7 जुलैच्या नंतर मात्र पावसामध्ये वाढ होणार आहे. सर्वदूर 7 जुलैच्या नंतरच पावसाची शक्यता आहे त्यामध्ये. पण तोपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांच्या आपल्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या पेरण्या रखडलेल्या राहतील. त्यामध्ये हा पाथरीचा तालुका भाग आहे, त्याच्यामध्ये हा केकर जावळ्याचा भाग आहे, हा खेळगाव, असे बरेच भाग आहेत की मी आता इकडं हे अशा प्रकारे झालेलं आहे वातावरण. आपण सांगत होतो की बऱ्याच दिवसापासून बऱ्याच महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये पेरण्या झालेल्या नाहीत आणि उर्वरित पेरण्या ज्या आहेत त्या आता 7 जुलैच्या नंतरच होण्याची शक्यता आहे. तोपर्यंत आता 28, 27, 28 आणि 29 तारखेला जो पाऊस आहे तो पण इथे पावसाची शक्यता नाही. मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता नाही, तो म्हणजे एक तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्येच विदर्भामध्ये हा 27, 28 तारखेचा पाऊस, तो पण आता पाऊस येणार 27, 28चा जो लो प्रेशर आहे ते मध्य प्रदेशकडे जाणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मात्र तर सतत पाऊस पडत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाने त्रस्त झालेला आहे. पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस थोडाफार प्रमाणामध्ये कमी होण्याची शक्यता आहे. तो दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामधला मात्र उत्तर पश्चिम महाराष्ट्रामधला पाऊस मात्र सुरूच राहणार आहे. ते नाशिक विभागामधला आणि जळगाव, धुळे ह्या भागामध्ये सुद्धा आज जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज उद्या जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगाव, नाशिक या जिल्ह्यामध्ये, तसेच अमरावती विभागामध्ये पाहिजे तर अमरावती विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या नागपूर विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण मराठवाड्यामध्ये मात्र पावसाची शक्यता नाही आहे. फक्त विखुरलेल्या स्वरूपाच्या सरी पडण्याची शक्यता आहे मराठवाड्यामध्ये, असं जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही मराठवाड्यामध्ये. तसेच दक्षिण सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. लातूर आणि धाराशिव जिल्ह्याची परिस्थिती बिकट राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये 7 जुलैपर्यंत लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये पेरणीयोग्य पाऊस पडण्याची शक्यता नाही. तर ही परिस्थिती तुम्ही पाहू शकता. चलता चलता मी व्हिडिओ काढलेला आहे, हा पाहू शकता ही परिस्थिती अशा प्रकारे. तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची अशीच परिस्थिती राहणार आहे. जालन्याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे त्यामध्ये अंबड, घनसावंगी ह्या भागामध्ये सुद्धा अत्यंत पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. त्यामध्ये जालन्याचा उत्तरेकडच्या भागामध्ये सुद्धा पाऊस कमी राहणार आहे. पण जालन्याच्या जो एकंदर पाहिलं तर जालना जिल्ह्याचा जो फक्त अमरावती विभागाच्या जवळचे जे तालुके आहेत त्यामध्ये थोडा तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. आणि जालना तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा हीच परिस्थिती राहणार आहे. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा हीच परिस्थिती राहणार आहे बऱ्याच ठिकाणी, सर्व दूर नाही. आणि तसेच बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अत्यंत बिकट परिस्थिती पावसाची. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस नाही. बीड जिल्ह्याचा धारूर, केज, तसेच अंबाजोगाई, परळी ह्या भागामध्ये सुद्धा अत्यंत पाऊस तिथं कमी प्रमाणामध्ये, पेरणी सुद्धा पेरणी योग्य तर पाऊस नाही, पण तिथं उन्हाळा सुद्धा मोडलेला नाही आतापर्यंत. जे फक्त मे महिन्यामध्येच पाऊस पडलेले त्या भागामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे. तर त्या भागामध्ये सुद्धा पाऊस जे आहे ते फक्त 7 जुलैच्या नंतरच पावसाची शक्यता आहे त्या भागामध्ये सुद्धा. म्हणजे एकंदर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये 7 जुलैच्या नंतरच पावसाची शक्यता आहे. आपण असं बरेच आता 7-8 दिवसापासून आपण अंदाज देत आहोत, 7 जुलैच्या नंतरच मात्र मराठवाड्यातील पेरण्या होतील. असे एकूण जर पाहिलं तर मराठवाड्याचा भाग जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे मराठवाड्यामध्ये आहे परिस्थिती. आणि फक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू आहे. धन्यवाद.